नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. चतुर्थीच्या उपवासाला काय करावे? संकष्टी चतुर्थीच्या उपवासात उपवास करणारी व्यक्ती तीळ आणि गुलाचे लाडू, रताळे, पाण्याचे चेस्ट पाण्याचे चेस्टनट, शेंगदाणे, साबुदाणा, टिक्की, दूध, दही, फळे, मिठाई, तिळकूट, तिलापासून बनवलेली खीर खाऊ शकते. या उपवासात सैंधव मीठ, धान्य, भाजलेले अन्नपदार्थ, जास्त तूप, तळलेले साबुदाणे वडे, मांसाहारी पदार्थ म्हणजेच मांस, अल्कोहोल, हळद, लाल मिरची आणि गरम मसाला, बटाट्याचे चिप्स आणि तळलेले शेंगदाणे खाऊ नयेत. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी चंद्राला नक्कीच पाणी अर्पण करा. दिवसभर भजन कीर्तन म्हणजेच धार्मिक गायन करा. या दिवशी महिलांनी पिवळे वस्त्र, पिवळे किंवा लाल रंगाचे कपडे घालावेत. हा दिवस खूप पवित्र आहे, म्हणून या दिवशी कोणाशीही वाद घालू नका. कोणाबद्दलही नकारात्मक विचार मनात आणू नका. उपवास, पूजा आणि धार्मिक विधीमध्ये काळे कपडे घालू नका. गणपती बाप्पांना तुळशीची पाने अर्पण करू नका. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गरीब आणि गरजूंना नवीन कपडे दान करावेत. या दिवशी धान्य दान करावे. या दिवशी गरिबांमध्ये फळे आणि मिठाई वाटल्या पाहिजेत. गरीब आणि गरजूंना पैसे दान करावेत. मुलांना पुस्तके दान करावीत. गायी, कुत्रे आणि इतर प्राण्यांना खायला द्यावे. तूप आणि गूळ दान करावे. हिंदू धार्मिक शास्त्रामध्ये संकष्ट चतुर्थीचा उपवास खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी गणपतीची पूजा आणि उपवास केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. या दिवशी महिला उपवास करतात आणि त्यांच्या मुलाच्या आरोग्यासाठी आणि दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतात. तसेच या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने घरात धन आणि अन्नाची कमतरता राहत नाही. या दिवशी चंद्राला अर्घ्य अर्पण केल्याने कुंडलीत त्यांचे स्थान त्याचे स्थान अधिक मजबूत होते. चंद्र पाहिल्यानंतर संकष्ट चतुर्थी व्रत पाळले जाते. म्हणून उद्या संध्याकाळी चंद्र पहा, त्याची पूजा करा, त्यांना अर्घ्य अर्पण करा, गणपतीची पूजा करा. यानंतर फक्त सात्विक अन्नाने उपवास सोडा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा आणि उपवास केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात, आयुष्यात आनंद येतो, सर्व दुःख दूर होतात. या दिवशी चंद्रोदयाच्या वेळी पूजा केली जाते. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सर्वप्रथम सकाळी स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. यानंतर उपवास करण्याचा संकल्प करा. मग घर आणि प्रार्थनास्थळ स्वच्छ करा. पूजास्थळी गंगाजल शिंपडा. नंतर एका स्टूलवर कापड पसरा आणि त्यावर गणपतीची मूर्ती किंवा चित्र ठेवा. देवासमोर तुपाचा दिवा लावा. परमेश्वराला पिवळ्या फुलाचा हार घाला. गणपतीला दुर्वा अर्पण करा. देवाला तिलक लावा.
त्यांना मोदक किंवा मोतूची मोतीचूर लाडू द्या. ओम भालचंद्राय नम हा मंत्र एकशे आठ वेळा जप करा. ओम भालचंद्राय नम हा मंत्र एकशे आठ वेळा जप करा. भालचंद्र संकष्ट चतुर्थी व्रत कथा वाचा. शेवटी बाप्पाची आरती करून पूजा पूर्ण करा. यानंतर घरी आणि इतर ठिकाणी प्रसाद वाटून घ्या. दिवसभर उपवास ठेवा. अशा प्रकारे आपण संकष्ट चतुर्थीविषयी संपूर्ण माहिती पाहिली. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.